माेहाेपाडा येथे समर्थ नेत्रालय हॉस्पिटलचे नूतनीकरण व विस्तारीकरणाचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे व्यासपीठावरून उपस्थितांना सांगितले की वैद्यकीय सेवा हा व्यवसाय हे ध्येय न ठेवता प्रामाणिक काम करताना प्रत्येक रुग्णांची समर्थ सेवा करणे म्हणजेच समर्थ नेत्रालय हॉस्पिटल असे गौरवोद्गार माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी काढले. सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सुहास हळदीपूरकर व डॉक्टर संदीप डोळे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विशालाक्षी यांची नेत्र तपासणी कारकीर्द सुरू झाल्याचे त्यांनी सांगितले. आपली आई विजयालक्ष्मी विंचूरकर, बाबा अशोक विंचूरकर यांची कृतज्ञता व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यात पाणी आले. हे रुग्णालय आंतरराष्ट्रीय दर्जाचे असल्याने व रुग्णांचा विश्वास संपादन झाल्याने आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे रसायनी, पाताळगंगासह आसपासच्या परिसरातील नेत्ररुग्णांना इतर ठिकाणी जाण्याची गरज भासणार नाही, असेही खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले. सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विशालाक्षी व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चित शेटबाळे यांच्या माेहाेपाडा रसायनी येथील सुसज्ज अत्याधुनिक व सर्व अत्याधुनिक यंत्रसामग्रीने सुसज्ज नेत्र चिकित्सक हॉस्पिटलचे उद्घाटन करताना ते बोलत होते. चौदा वर्ष डॉक्टर विशालाक्षी व डॉक्टर अर्चिस यांनी हजारो नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया केल्या असून आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करण्याची संधी मिळाली आहे, असे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विशालाक्षी व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चित शेटबाळे यांनी उपस्थितांना सांगितले. यावेळी भाजपाचे उत्तर रायगड अध्यक्ष सुधीर ठोंबरे, सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, माजी सरपंच अशोक मुंडे, माजी उपसरपंच सुरेश पाटील, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक कांबळे यांच्यासह रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा या नेत्रालय रुग्णालयाचा नूतनीकरण विस्तारीकरणाचा शुभारंभ त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडला गेला. गेली चार दशकं आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या या संबंध जिल राज्यात नेत्रसेवा देत अनेकांना दृष्टीदान देणारे सुप्रसिद्ध नेतृत्व तज्ज्ञ डॉक्टर सुहास हळदीपूरकर सर, ज्यांचं नावातच डोळे आहे असे डॉक्टर संदीप डोळे, कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सुधाकरजी खारे.